सुलेर जवळगे इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. यावेळी हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी आणि सरपंच रेणुका सुरेश अर्जुन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी चेअरमन रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, माजी उपसरपंच नागनाथ पाटील, बसवराज बाके, तंटामुक्त अध्यक्ष धर्मराज बगले, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा, तलाठी अनिल भोसले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. दरम्यान विविध विकास सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं कार्यालयासमोर ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत चेअरमन रविकांत बगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. यावेळी सरपंच रेणुका सुरेश अर्जुन, व्हाईस चेअरमन पिरोजी शिंगाडे, संचालक व्हनप्पा बिराजदार, राजकुमार बगले, पोलीस पाटील संजय कोळी, माजी सरपंच राजकुमार चव्हाण, सुरेश चव्हाण, नागनाथ पाटील, अंबादास घोडके यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सरपंच रेणुका सुरेश अर्जुन, शालेय समितीचे अध्यक्ष तथा चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच फिरोजी शिंगाडे, पोलीस पाटील संजय कोळी, अंबादास घोडके, महादेव सारणे, भरमनाथ घोडके, बाबुशा खुने, लक्ष्मण निंबर्गी, मुख्याध्यापक वसंत भिसे यांच्यासह शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छापर मार्गदर्शन केलं. युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री कलमेश्वर प्रशाला इथं ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. संस्थेचे रमेश शहा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संचालक रामय्या स्वामी, विश्वनाथ पालवे, मुख्याध्यापक आदेप्पा कापसे यांच्यासह प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या देशाचा भविष्य, आपल्या देशाचा संस्कार, आपल्या देशाचा मान हे फार महत्वाचं आहे. फक्त एक गुरुजी सांगितलं चालत नाही, पूर्ण गाव आणि देशवासी म्हणून सगळे मिळून आम्ही या देशाचा संस्कार, या देशाचा अभिमान, या देशाचा सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी हात मिळून काम केलं तर आपला देश या जगामध्ये आता चौथ्या क्रमांकावर आपला देश आले तर हे तुमचा परिश्रम आहे, सर्वांचा परिश्रम आहे.